सलगरेत सुरेश भाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अद्यावत ग्राम सचिवालयाचा शुभारंभ सलगरे तालुका मिरज येथे सुरेश भाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तानाजीराव पाटील यांच्या प्रयत्नाने अद्यावत ग्राम सचिवालयाचा शुभारंभ करण्यात आला शासकीय योजनांचा गावकऱ्यांना लाभ घेता यावा या उद्देशाने सर्व शासकीय कार्यालय या ग्राम सचिवालय तसेच या ग्रामपंचायत तरुणांना व्यवसाय करण्यासाठी उपलब्ध करून दिले जाणार आहेत सोसायटीचे किरण खरात व त्यांच्या पत्नींच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ पार पडला यावेळी सलगरे गावचे माजी लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील सदस्य अरुण कांबळे अनिल कांबळे ग्राम विकास अधिकारी संजय भाते माजी ग्रामपंचायत सदस्य सुलभाताई निकम सदस्या राधिका जाधव आदींसह मान्यवर मंडळी ग्रामस्थ उपस्थित होते दे। नमस्कार आज सलगर ग्रामपंचायतीच्या आनंदाचं वातावरण आज निर्माण झालेलं आहे वास्तविक प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं की माणसानं माणसाच्या आयुष्यामध्ये एक चांगलं आपलं घर असावं आणि असं घर गावालाही वाटतं की बाबा आपलं घर असावं आणि गावाचं घर म्हणजे ग्रामपंचायत आणि म्हणून आजच्या या ग्रामपंचायतीच्या ग्रामसचिवालयाचा पहिल्या मजल्याच्या स्लॅबचं पूजन या ठिकाणी आमच्या सलगरे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण खरात व सौभाग्यवती या उभयंतांच्या हस्ते आत्ताच या ठिकाणी नुकतंच पार पाडलं वास्तविक बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती की सलगरची ग्रामपंचायत एक मोठ्या प्रमाणामध्ये असावी आणि ते स्वप्न आता या ठिकाणी पूर्ण होतं आहे वास्तविक या ग्रामसचिवालयामध्ये फार अशी एक वेगळी संकल्पना आहे मला तर असं वाट म्हणजे म्हणायचं आहे की ही जी आमची ग्रामपंचायत आहे ती तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये मॉडेल असेल म्हणजे या ग्रामपंचायतीचा आदर्श जिल्ह्याने घेतला पाहिजे अशा पद्धतीची संकल्पना या ग्रामसचिवालयामध्ये आग घेतलेली आहे ग्रामसचिलयामध्ये गाळे आहेत जेणेकरून सुशिक्षित बेरोजगारांना थोडंसं हाताला काम लागेल त्याचबरोबर ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढल हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे त्याचबरोबर या ग्रामपंचायतीमध्ये सरपंचाची केबिन असणार आहे कृषी खात्याचं या ठिकाणी एक रूम असणार आहे त्याचबरोबर तंतामुक्तीचं असणार आहे तलाठी कार्यालय असणार आहे पोस्ट ऑफिस असणार आहे म्हणजे अशा अनेक स सोयी सुयनि अशा पद्धतीचं ग्रामसचिवालयाची संकल्पना या इमारतीमध्ये केलेली आहे त्या सगळ्या गोष्टी सांगत असताना मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की आज विधानसभा असेल राज्यसभा असेल याच्यामध्ये विरोधी पक्षासाठी एखादी रूम असते पण कुठं तुम्हाला ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदेचा बघायला मिळणार नाही तशीसुद्धा सोय या सलग ग्रामपंचायतमध्ये घेतलेली आहे एखादा जरी विरोधामध्ये सदस्य निवडून आला तर त्यालाही मानाचं स्थान असावं त्या ठिकाणी एखादी रूम असावी टेबल खुर्ची असावी बेल मार्ग एखादी शिपाई यावा आणि त्यांनी ज्या काही सूचना संकल्पच्या त्यांनी त्या ऐकाव्यात अशा पद्धतीची संकल्पना या ग्रामसंचालकमध्ये घेतलेली आहे एवढंच नाही तर गरिबांची गाडी म्हणून आपण एस टीकड लालपरीकड बघितलं जातो पण लाल लालपरी एस टी बस संध्याकाळी गावात मुक्कामला आल्यानंतर एस टी ड्रायव्हरांना आणि कंडेक्टरांना राहायचीसुद्धा फार अडचण असते ज्येष्ठ गळक्या असतात पावसाळ्यामध्ये त्यांचा हाल निर्मा हाल होतं आणि म्हणून ह्या ग्रामपंचायत ग्रामसचिवालयामध्ये त्यांच्यासाठी एक स्वतंत्र रूम धरलेले आहे जेणेकरून त्यांचं एक हॉल वेगळा असणार आहे टॉयलेट बाथरूम सगळं म्हणजे एस टी मुखांवर आली की त्यांना एक चांगलं निवासस्थान या ग्रामसचिवालयामध्ये निर्माण केलेलं आहे एवढंच नाही तर आज धावतं युग बघितलं तर चोरी सुद्धा या ठिकाणी वाढतं प्रमाण आहे आणि त्याला कुठेतरी लगाम बसावा याच्यासाठी सलगरच्या पूर्ण गावाच्या करणं आणि गावामध्ये असे सी सी टी व्ही कॅमेऱ्या लावले जाणार आहेत आणि त्याच्यासाठी एक स्वतंत्र रूम याच्यामध्ये असणार आहे फार मोठी एल सी डी असणार आहे जेणेकरून गावामधून कुठल्याही गल्लीतनं कुठल्याही चौकातनं एखादा चोर चोरी करून जर गेला तर कुठल्या ना कुठल्या सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यामध्ये गावामध्ये सापराशावर राहणार नाही अशा सुद्धा अशा पद्धतीची संकल्पना या ग्राम सचिवालयामध्ये घेतलेल्या आहे एवढंच नाही तर आज बघतोय आपण म्हणजे आम्हाला थोडीशी सलकर गावामध्ये खंत आहे की आसपासच्या गावामध्ये यू पी सी एम पी सीची मुलं मोठ्या प्रमाणात होतात खास करून बिळगीला येणुलीला जर बघितलं कोण पी एस आहे कोण मंत्रालयामध्ये अधिकारी आहे आणखीन कुठं कुठून तर आहे पण सलकर गावामध्ये नेमकं तीच अडचण आहे आणि म्हणून यू पी सी एम पी सीची परीक्षा घेण्याच्या अनुषंगाने त्याला लागणारे महागडी पुस्तक आहेत त्याची लायब्ररीसुद्धा या सचिवालयामध्ये धरण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे जेणेकरून चांगला अभ्यास करता येईल आणि एखादा क्लासरूम अधिकारी सरकरगावून निर्माण होईल का अशा पद्धतीची सुद्धा संकल्पना या ग्राम सचिवालयाच्या माध्यमातून करण्याचं धोरण ठरवलेलं आहे एवढंच नाही तर एक पाचशे ते सातशे लोकं बसतील असं मोठं ग्राम सच ग्रामसभेचं सभागृहसुद्धा घेतलेलं आहे आणि त्या सभागृहामध्ये एल सी डी असणार आहे जेणेकरून समजा आता शेतकरी वर्ग आहे एखाद्या द्राक्ष बागेचं चा हंगाम चालू झाला त्याचं चा काहीतरी सेमिनार घ्यायचं आहे किंवा उसाचा हंगाम चा चालू झाला त्याच्या संदर्भात काहीतरी व्याख्यान द्यायचं आहे अशा पद्धतीचं प्रोजेक्ट रिपो प्रोजेक्टवरती त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल त्याचबरोबर गावचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये माणसं बसतील अशा पद्धतीचा एवढा मोठा हॉल या ग्राम निर्माण केलेला अशा अनेक गोष्टीचा हे करून या ठिकाणी ग्राम त्याची निर्मिती केलेली आहे अंदाजे जे अडीच कोटीचं ग्राम ग्राम बजेट आहे आणि वास्तविक मिरज तालुका नाही तर सांगली जिल्ह्यामध्ये एवढी मोठी ग्रामपंचायत म्हणून सहकारचा नावलौकिक भविष्यकाळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या सगळ्यांचं एकंदरीत थोडंसं जरा मला अभिमानानं आणि मनापासून त्यांचं आभारण कौतुक करून सांगायचं वाटतं की अडीच कोटीचा जो निधी या इमारतीला मिळणार आहे त्यापैकी सव्वा कोटीचा निधी आपल्या ग्रामपंचायतीला सध्या उपलब्ध आहे उर्वरत निधी लवकरच मिळणार आहे आणि ह्या सगळ्या ग्रामसचिवालयाच्या पाठिंबाचं करविता जर कोण असेल तर ते या सा मिरज मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडेसाहेब आहेत त्यांचं मनापासून कौतुक करायचं वाटतं सलगकरगावची ग्रामस्थ ग्रामपंचायत सर्वच या ठिकाणी आदरणीय सुरेशभाऊ खाडेंचं आम्ही मनापासून कौतुक करतो त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आभारी मानतो की त्या माणसामुळं की जे आम्ही आज तालुक्याचं किंवा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी ग्रामपंचायत ग्रामसचिवालय म्हणून दंका फिरतो याच्या पाठीमागचं फार मोठं श्रेय आणि कर्ते ते कोण जरी असतील तर ते सुरेश भाऊ आहेत आणि त्यांच्यामुळे ही इमरशक्की होणार आहे त्यामुळं मला प्रामुख्यानं आदरले सुरेश भाऊ त्यांच्या कुटुंबियांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करायचं वाटतं त्यांचं अभिनंदन करायचं वाटतं त्याचबरोबर त्यांचा आभारी मानावं वाटतं कारण आदरणीय सुरेश भावच्या मंडळीत सुमंतई वहिनी त्यांना मावशी आम्ही मतदारसंघ म्हणतो मावशीच्या शुभ असते या ग्राम सचिवालयाचं भूमिपूजन झालेलं आहे या सांगली जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय श्रीमती जयश्रीताई पाटील त्याचबरोबर सुमंतई खाडे मावशी त्याचबरोबर या ठिकाणी या मिरजेच्या तहसीलदार अर्च अर्पणा धुमाळ मॅडम अनितादाई सगरे त्याचबरोबर महिशालच्या माजी सरपंच मनोरमादेवी शिंदे या सर्व महिलांच्या हस्ते या ठिकाणी आठ मार्चला महिला दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी या इमारतीचं भूमिपूजन झालेलं आहे त्याचा पहिला स्लॅब आज या ठिकाणी होतो आहे खरोखरच मनाला समाधान वाटतं आणि गावामध्ये सुद्धा ग्रामस्थ मोठ्या पद्धतीनं मोठ्या ताकदीनं या ठिकाणी पाठिंबा असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत पुन्हा एकदा आदरणीय सुरेश भाऊंचं मनापासून कौतुक करतो त्यांचा आभार मानतो आणि पहिल्या स्लॅबचं या ठिकाणी पूजन झालं असं मी जाहीर करतो जवळ ही चार मजली इमारत या ठिकाणी उभी राहणार आहे आणि पहिल्या स्लॅबचं पूजन आज या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या शुभ असते उपस्थितीमध्ये आणि किरण खरादान यांच्या पत्नी यांच्या असते या ठिकाणी संपन्न झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो